नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, NTAने Final Answer key नुसार फिजिक्स आणि केमिस्ट्री प्रत्येकी दोन ऑप्शन्स बरोबर असं ह्यांनी पूर्णपणे आन्सर की आज Final Answer key अगदी जाहीर केलेली आहे. तर प्रत्येकाला जवळजवळ 5 मार्क वाढणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अगदी पाठीमागेसुद्धा मी अगदी तुम्हाला केमिस्ट्रीबद्दल जे दोन ऑप्शन्स होते, ज्या विद्यार्थ्यांनी बबलिंग केलेलं होतं त्या विद्यार्थ्यालासुद्धा तिथे 5 मार्क वाढलेले आहेत. आणि आता फिजिक्समध्ये सुद्धा अगदी दोन जे असे ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत तर ते दोन्ही ऑप्शन्स बरोबर आहेत. तर ज्या स्टुडंटनी अगदी त्या दोन्हीपैकी कुठल्याही एका आन्सरला तुम्ही जर त्या ठिकाणी बबलिंग केलं असेल तर तुम्हाला 100% तिथे 5 मार्क तुमचे वाढणार आहेत. तर अगदी तुम्हाला मी NTAच्या मार आहे NTAने जी आन्सर की पब्लिश केलेली आहे त्याचबरोबर केमिस्ट्री आणि फिजिक्सचे पण अगदी दोन ऑप्शन्स बरोबर आहेत असं सांगितलेलं आहे होतंच मी मागे. आणि आता आन्सर की आलेली आहे तर ह्यामध्ये सुद्धा अगदी दोन ऑप्शन्स बरोबर आहेत. तर प्रत्येक विद्यार्थ्याला फिजिक्समध्ये 2 आणि केमिस्ट्रीमध्ये 2 ऑप्शनला जर मार्क मिळणार आहेत. तर फिजिक्सचा जो पेपर बुकलेट कोड नंबर आहे तो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर फिजिक्सचा जो बुकलेट कोड नंबर 45 आहे त्याच्यामध्ये 40वा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये आन्सर 1 आणि 2 हे दोन्ही ह्यालापैकी कुठल्याही एकाला तुम्ही बबलिंग केलं तर तिथे तुम्हाला 5 मार्क वाढणार आहेत फिजिक्समध्ये. आणि नंतरचा जो आहे बुकलेट कोड नंबर फिजिक्सचा 46 त्याच्यामध्ये 14वा क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये सुद्धा 1 आणि 4 हे दोन्हीपैकी कुठल्याही एकाला बबलिंग केलं तुम्हाला तिथेही 5 मार्क वाढणार आहेत. आणि बुकलेट कोड नंबर 47 तिथे सुद्धा क्वेश्चन नंबर 20 जो आहे तिथे सुद्धा 2 आणि 3 हे आन्सर असणार आहे. त्या दोन्हीपैकी एकाला बबलिंग केलं तर तुम्हाला तिथेही 5 मार्क वाढणार आहेत. आणि बुकलेट कोड नंबर 48मध्ये 15वा क्वेश्चन आहे त्या ठिकाणी 3 आणि 4 आन्सर असे हे दोन्ही बरोबर आहेत. त्यापैकी कुठल्याही एकाला तुम्ही बबलिंग केलं असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला 5 मार्क वाढणार आहेत. तर हे दोन आन्सर गृहीत धरलेले आहेत. आणि तर खूप ही चांगली गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुमचे 5 मार्क वाढणार आहेत. ज्याही स्टुडंटने फिजिक्समध्ये ह्या दोन्हीपैकी एकाही आन्सरला बबलिंग केलं असेल तर तिथे 100% तुम्हाला ते 5 मार्क वाढणार आहेत. आणि तर केमिस्ट्रीमध्ये पण 2 ऑप्शनला तुम्ही मार्क तिथे मिळणार आहे. तर केमिस्ट्रीमध्ये सुद्धा अगदी तुम्ही बुकलेट कोड नंबर पाहू शकता, ते दिलेलं आहे. 45चा जो बुकलेट कोड नंबर आहे तिथं 63वा क्वेश्चन आहे, तिथे आन्सर 1 आणि 2 दिलेला आहे. 46चा बुकलेट जो कोड नंबर आहे तिथं 56 क्वेश्चनवाला 1 आणि 4 असं हे आन्सर दिलेलं आहे. आणि 47 नंबरमध्ये जे बुकलेट आहे त्या ठिकाणी 58 क्वेश्चन आहे, त्या ठिकाणी सेकंड आणि थर्ड असा हा आन्सर आहे. आणि बुकलेट नंबर 48मध्ये 51 जो क्वेश्चन आहे तिथे 3 आणि 4 हे आन्सर केमिस्ट्रीमध्ये राहिलेलं आहे. आणि फिजिक्समध्ये सुद्धा तुम्हाला अगदी सांगितलेलं आहे, तुम्ही प्रत्येकाने विद्यार्थ्यांनी केमिस्ट्रीचं तुम्ही चेक केलंच असेल लास्ट टाईम जेव्हा आपली प्रोव्हिजनल आन्सर की आली होती. आणि आता जे Final Answer key आलेली आहे त्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मार्क व्हेरिएशन होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फिजिक्समध्ये ह्याप्रमाणे अगदी 40 क्वेश्चन नंबरला 1 आणि 2, 14 क्वेश्चन नंबरला 1 आणि 4 आणि 20वा जो क्वेश्चन आहे 2 आणि 3 आणि 15वा क्वेश्चन आहे ते 3 आणि 4. ह्याप्रमाणे जर बुकलेट तुम्ही जर पाहून जर क्वेश्चनचं तुम्ही जर चेक केला आज Final Answer key मध्ये, तर त्यामध्ये तुम्ही जर दोन्हीपैकी कुठल्याही एका बबलिंग केलं तर तुम्हाला अगदी 5 मार्क वाढणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तो खूप सारा हा डिफरन्स येणार आहे. 5 मार्क म्हणजे अगदी तुम्हाला रँकमध्ये सुद्धा खूप सारा तुम्हाला बदल चेंजेस पाहायला मिळणार आहे. तर फिजिक्समध्ये प्रोव्हिजनल जे आन्सर कीमध्ये थोडासा बदल झालेला आहे, तर त्यामुळे ज्या मुलांनी ह्या दोन्ही करेक्ट आन्सरला बबलिंग केलेलं आहे त्यांना 100% 5 मार्क मिळणार आहेत. तर तरीही Final Answer key आहे, यामध्ये कसल्याही प्रकारे चेंजेस होणार नाहीत आणि हाच आपला फायनल आन्सर असणार आहे. तर ह्यामध्ये अगदी चॅलेंज पण तुम्हाला करता येणार नाही, कारण NTAच्या एकदम एक्सपर्टने हे फायनल केलेलं आहे, तर त्यामध्ये कोणतेच बदल होणार नाहीत आणि ह्या मार्कानुसारच तुमचं रँकिंग येणार आहे, म्हणजेच ऑल इंडिया रँक येणार आहे. त्याचबरोबर तुमचा महाराष्ट्रामध्ये SMLसुद्धा येणार आहे आणि कॅटेगरी रँक पण येणार आहे आणि ज्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये इलिजिबिलिटीसुद्धा येणार आहे, ते किती मार्कावरती इलिजिबिलिटी असणार आहेत आणि त्याचबरोबर पर्सेंटाईल पण येणार आहे आणि त्याबरोबर आपला हा रिझल्ट आज संध्याकाळपर्यंत येणार आहे आणि तुमचा स्कोअर कार्डसुद्धा तुम्हाला तुमच्यासमोर तुम्हाला वेबसाईटवरती दिसणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे असं मला वाटत आहे, कारण गुड न्यूज म्हणायला हरकत नाही. 5 मार्क वाढणार आहेत आपली ही फायनल की आन्सर की आल्यानंतर. फिजिक्समध्ये 2 आणि केमिस्ट्रीमध्ये 2 ऑप्शन्स बरोबर आहेत. तर ह्या Final Answer key वरून अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मला आता मेसेजेस येत आहेत की मॅडम आमचे 5 मार्क वाढत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही खूप गुड न्यूज आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सर्व आपले तमाम महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना, पॅरेंट्सला सुद्धा अगदी मी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन अगदी प्रत्येक विद्यार्थ्याला सांगू इच्छिते की ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी कॉल मेसेज करून आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही येऊन तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. अगदी मी माझ्यामार्फत MBBS, BAMS, BHMS, BDS, BUMS, BVA म्हणजेच वेटरनरी आणि फिजिओथेरपी अशा प्रत्येक मेडिकल फील्डमध्ये तुम्हाला ॲडमिशन्स करून देण्याचं मॅक्झिमम मी प्रयत्न करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर ज्या तमाम आपल्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये जर काही डाऊट्स असतील तर किंवा काउन्सिलिंगमध्ये काही तुम्हाला जर अडथळा येत असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी आमचं पेड काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एवढंच या निमित्तानं आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता. जे काही नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करून अगदी आमच्याशी तुम्ही कनेक्ट राहावा आणि जे विद्यार्थ्यांना अगदी आमच्याशी व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन व्हायचं असेल तर ते सुद्धा अगदी जॉईन होऊ शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.